बघा, लगीन सराईचा काळ सुरू झालेला आहे आणि सोन्याचे भावामध्ये सध्या घसरण पाहायला मिळत आहे. बघा, बावीस कॅरेट सोन्याचे भाव. बघा, चेन्नईमध्ये सध्या भाव चालू आहे त्र्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास रुपये. हे दहा ग्रॅमचे भाव आहेत, म्हणजे एक तोळ्याचे भाव आहेत. किती? त्र्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर दिल्लीमध्ये आहेत पंच्याऐंशी हजार, बँगलोरमध्ये आहेत त्र्याऐंशी हजार. बघा, दिल्लीमध्ये पंच्याऐंशी हजार चारशे बावीस, त्यानंतर बँगलोरमध्ये त्र्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास. त्यानंतर खाली कोलकाता, कोलकात्यामध्ये सुद्धा त्र्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास, हैदराबादमध्ये सुद्धा त्र्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास आणि पुण्यामध्ये बघा सर्वात स्वस्त आहे पु सोने पुण्यामध्ये. पुण्यामध्ये किती आहेत भाव? ऐंशी हजार सातशे छत्तीस रुपये दहा ग्रॅमचा भाव पुण्यामध्ये आहे.